लखाबाई माया तुझी आभाळा एवढी, डोईवरती ग माझ्या राहू दे, सोन पावलान माझ्या घरी ये, सोन पावलान माझ्या घरी ये. आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाच देण घेण नाय अहो नाय. मी अन माझी लखाबाई लखाबाई, मी अन माझी लखाबाई. हाय हॅलो नमस्कार. आज आहे गुरुपौर्णिमा, तर सर्व माझ्या थोरा मोठ्यांना गुरुजनांना आज गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मी ना नैवेद्य बनवत आईसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला बरं का. तर तो नैवेद्य बनवत मी गाणी पण म्हटलेत आईची, खूप एन्जॉय केला मी. तर इथं माझ्या आई वडिलांचे पायपूजन करत आहे मी गुरुपौर्णिमा निमित्त. तर सगळ्यात प्रथम तर आपले आई वडीलच गुरु असतात, त्यांचेच पायपूजन करायचे असतात अगोदर आपल्या आई वडिलांचे. मग आपल्या जे जे आपल्या जीवनामध्ये आलेत, आपल्याला ज्यांनी ज्यांनी ज्ञान दिलं, जे आपले गुरु, ते मग आपली आई, जे आपल्याला आलेलं आहे ज्या देवतेचं वारं, ते आपले गुरु. असं सगळ्यांना नंतर आपण मान द्यायचा असतो ज्याचं त्याला. तर इथं ही गुरुपौर्णिमा माझी पहिलीच आहे बरं का, म्हणजे पहिल्यांदाच मी गुरुपौर्णिमेला गावाकडे आलेले आहे, कारण त्याच्या अगोदर मी आले नाही. तर छान हा योग आला आहे आणि येणं झालं माझं इकडं गुरुपौर्णिमेला. तर मलाही खूप छान वाटलं माझ्या आईवडिलांचे पायपूजन करून. तर तुम्हीसुद्धा असं करत जा, खूप छान वाटतं. आई पप्पांचा आशीर्वाद घेतला इथे, तर ते पण खूप छान एन्जॉय करत आहेत. तर माझ्या आई वडील असेच राहो जोडीनं सोबत आणि आम्हाला पण असंच त्यांच्यासारखा आशीर्वाद मिळो. हे माझ्या आईचे आई वडील आहेत आणि यांचे पण पायपूजन करण्याचा मला लाभ मिळालेला आहे. कारण बघा ना, इतकं वय झालं आहे तरीसुद्धा हे जोडीनं अजून आहेत माझ्या आईचे आईवडील. तर यांच्या दोघांचे पण मी पायपूजन करून आशीर्वाद घेतलेला आहे की अशीच तुमच्यासारखी आमचीही जोडी अशीच राहू देत ह्या वयापर्यंत. तर खूप छान वाटत आहे. खरंच माझी आई खूप म्हणजे नशीबवान आहे ना, बघा अजून तिचे आईवडील आहेत, किती छान वाटतं ना.
तर खूप भारी वाटत आहे. मी खूप छान एन्जॉय केला. ह्या वर्षीचा माझा आखाड महिना मी गावाकडे खूप एन्जॉय केले आहे. तर सगळ्यात माझे माझ्या आठवणीत राहील असा हा आखाड महिना. मी खूप मनसोक्त इकडं तिकडं फिरले, देवदर्शनाला गेले, खूप म्हणजे खूप एन्जॉय केला मी. छान छान व्हिडिओ पण बनवलेले आहेत बरं का, शॉर्ट व्हिडिओ टाकलेत मी आखाडातले. आणि मी तर खूप एन्जॉय केले हा आखाड महिना. गुरुपौर्णिमेच्या नंतर मी इथं चांगले पंधरा एक दिवस तर राहिले होते गावाकडे. तर असे छान छान व्हिडिओ पण बनवले. तर आम्ही सगळं आता आटपून ह्यांचं पूजन वगैरे झालं, सगळ्यांचं करून घेतले आणि मी निघाले आहे लक्ष्मी दहिवडीला आता जाण्यासाठी. तर आईला भेटण्याची पण आतुरता जा लागली आहे मनामध्ये. आईचं कधी एकदा दर्शन घेते आहे हां, असं झालं आहे मला पण. कारण मला सकाळी जाता आलं असतं लवकर, पण मला नाही का आईसाठी नैवेद्य बनवून घेऊन जायचं होता. पौर्णिमा आहे तर आई घरामध्ये सगळ्यांना घेऊन जायचं होतं मला सगळ्यांसोबत. म्हणताना मग सकाळी जाणं झालं नाही मला. तर आम्ही सगळं घरातलं आवरून मगच निघालो सगळेजण जाण्यासाठी आईला भेटायला. तर खूप छान वाटलं. आम्ही आलो लक्ष्मी दहिवडीला बरं का. नैवेद्य वगैरे बनव भरून घेतला आहे ताटामध्ये. तर बघा हा सगळा साज घालूनच निघते मी घरातून बरं का आईला भेटण्यासाठी. तर इथं आईला नैवेद्य दाखवत आहे. आईला विनंती करत आहे की बाबा भोळ्या भक्ताची ही भोळी साधी भोळी सेवा तू स्वीकार करून घे आई, आनंद मानून घे माता. इथं मरी आईच्या समोर मला वारा आलेला आहे बरं का, हा व्हिडिओ आहे तो. तर आई मरी आईला आखाडामध्ये पहिल्यांदा आई मरी माताला मान असतो, तर आई मरी आईला जात असतात. पण इथं मी मरी आईला आले तेव्हा इथं वारं खेळलं. मरी आईला भेट देऊन झाल्याच्या नंतर ते वारं वाऱ्यामध्ये असं पळत गेल्या ना लक्ष्मी आईच्या मंदिराकडे, इतका फास्ट पळत होते की ते कॅमेरामॅनला कॅमेरा काढून ऑन करोच तोपर्यंत मी देवी आईच्या मंदिरामध्ये पोचले. इतकं फास्ट एवढा स्पीडमध्ये पळत आले ते इकडं वाऱ्यामध्ये. तर इथं लिंबाचा डाळा घेऊन आई खेळत आहे.
तर इथं ना मी आईला गुरुपौर्णिमेच्या निमित्त ओटी भरली आईची खणा नारळानं आणि मी आईसाठी गिफ्ट घेऊन आले होते बरं का.
केलाय देवाला
हे छोटीशी माझ्याकडून आईला ही भेटवस्तू दिलेली आहे मी.
इथंच ठेवायचं. पूजा झालं का
तर इथं गुलाबजल आहे हे आणि ते गुलाबदानी आहे ज्याच्यामध्ये गुलाब पाणी भरून शिंपडतात पूजेमध्ये.
देवीला भेट आणली. गुरुपौर्णिमा.
ते पाणी त्याच्यात वतायचं.
माझी आई गुणाची आईची दृष्ट काढते ना माझ्या पदरांना. आई आमचं असंच रक्षण कर गो माय माझी, सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, सगळ्यांवर तुझी कृपा दृष्टी राहू दे, सर्वांना चांगला आशीर्वाद दे आई. सगळ्याच्या पाठीशी अशीच उभी राहतो, आमच्या हातून अशीच तुझी सेवा घडू देत माता माऊली, तुमची अशीच कृपा राहू देत आमच्यावरती आई.
पुण्यातील अनिताताई पण आलत्या, तर त्यांची आणि माझीसुद्धा इथं छान भेट झाली. खूप छान वाटलं मला त्यांना भेटून इथं. आईचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी आलेले आहे अमर भाऊंच्या घरी. तर त्यांनी झोळी वगैरे भरलेली आहे इथं. छान मानपान केला त्यांनीसुद्धा, त्यांनासुद्धा भेटून मला खूप छान वाटलं.
तुम
गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हा. चला भेटूया नंतर, बाय बाय.
कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.